नमस्कार, मी चंद्रकांत शिंदे, SHINDE ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त जो धातू आहे तो म्हणजे लोखंड आणि ॲल्युमिनियम. या दोन धातू खूप महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. तर त्यामध्ये जो लोखंड आहे तो मीडियम रिॲक्टिव्ह आहे, परंतु सगळ्यात जास्त हायली रिॲक्टिव्ह तो कोणता आहे? ॲल्युमिनियम आहे. तर ॲल्युमिनियमचं एक्स्ट्रॅक्शन करणं खूप गरजेचं असतं, कारण हा ॲल्युमिनियमचं वैशिष्ट्य असं की हलका आहे, न गंजणार आहे आणि मुबलक प्रमाणात आहे. खूप जास्त ॲल्युमिनियम आपल्या पृथ्वीवर सापडतं. हे ॲल्युमिनियम आपल्याला एक्स्ट्रॅक्शन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो जास्त रिॲक्टिव्ह असल्यामुळे तो खूप त्रास पण देतो. तर याचं आपण एक्स्ट्रॅक्शन कसं करणार हे आता आपण पाहू. तर ॲल्युमिनियमचा जो काही ओर आहे, ज्या खडकामध्ये ॲल्युमिनियम ऑक्साईड खूप जास्त प्रमाणात सापडतं ते कोणतं आहे? बॉक्साईट. बॉक्साईट अशा प्रकारचं दिसतं तुम्हाला, असं तांबूस कलरचं. तर हे बॉक्साईटचं बारीक पावडर केली जाते, चुरा केला जातो आणि दोन पद्धतीने आपण ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड मिळवतो. आता ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड मिळवल्यानंतर सुद्धा काय ॲल्युमिनियम पूर्ण मिळालेलं नाही, त्यासाठी पण अजून एक प्रोसेस आहे. परंतु ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड मिळवण्यासाठी दोन शास्त्रज्ञांनी प्रयत्न केलेले आहेत. एक आहे बेयर आणि दुसरा आहे हॉल. तर आज पहिल्यांदा पाहू आपण पहा बेयरची पद्धत. आता जो बॉक्साईट आहे त्या बॉक्साईटमध्ये जवळजवळ प्रत्येक खडकानुसार डिपेंड असतं की 30 ते 70% त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम असतो. म्हणजे हे खूप मोठं प्रमाण आहे. 30 ते 70% म्हणजे याच्यामध्ये समजा 70% जर ॲल्युमिनियम जर असेल तर 30% त्याच्यामध्ये वेस्ट मटेरियल असणार आहे. आणि जर सगळ्यात लो क्वालिटीचं असेल तर 30%, म्हणजे 70% आपल्याला फेकून द्यावं लागणार त्याच्यामध्ये. म्हणजे समजा 100 किलो जर आपण बॉक्साईट जर घेतला त्याच्यातून 30च किलो आपल्याला ॲल्युमिनियम मिळणार. ही पण खूप मोठी गोष्ट आहे, काय अडचण नाही. तर ही बेअरची पद्धत पहा काय आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय केलं जातं की जो बॉक्साईट आहे, खडक आहे, तो खडक एकदम बारीक पावडर करून घेतला जातो. कारण बारीक पावडर एवढ्यासाठी करायची कारण प्रत्येक जो मोलेक्युल आहे तो त्यामध्ये रिॲक्शनमध्ये भाग घेईल. कारण खूप मोठा जर खडक असेल तर तो डायरेक्टली वरचा वरचा थर असणार आहे, तोच फक्त काय होणार आहे त्याच्यामध्ये रिॲक्शनमध्ये भाग घेणार. त्याच्यामुळे बारीक पावडर केली जाते जेणेकरून प्रत्येक मोलेक्युल हा रिॲक्शनमध्ये भाग घेईल. आणि ही पावडर केल्यानंतर त्याचं लिचिंग केलं जातं. पण मागच्या व्हिडिओमध्ये आपण लिचिंग पाहिलेलं आहे की लिचिंग म्हणजे की सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम कार्बोनेट याच्यामध्ये ते भिजत ठेवलं जातं. आता ह्या बेअरच्या पद्धतीमध्ये काय आहे की सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर आपण भिजत ठेवतोय. किती डिग्री सेल्सिअसपर्यंत? जवळजवळ 150 डिग्री सेल्सिअसपर्यंत याला तापवायचं आणि त्याला सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये भिजत ठेवायचं. आता भिजत ठेवल्यामुळं काय होतं की त्या जो माती असणार आहे, आता तो खडक आहे बॉक्साईट, त्या बॉक्साईटमध्ये फक्त काय ॲल्युमिनियम आहे का? नाही, त्याच्यामध्ये लोखंड पण असू शकतं, चांदी पण असू शकते, सोनं पण असू शकतं. कोणते कोणते घटक असेल माहीत नाही आपल्याला.
माती, वाळू, खडे काही पण असू शकतात. मग ह्या सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर म्हणजेच कॉस्टिक सोड्याबरोबर फक्त आणि फक्त ॲल्युमिनियम ऑक्साईड काय होतो, बॉन्ड होतो. आता ॲल्युमिनियम ऑक्साईड बॉन्ड झाल्यामुळं काय होतं की ॲल्युमिनियम ऑक्साईड त्या मातीमधून वेगळा आलेला आहे. आता कोणती रिॲक्शन होते बा याच्यामध्ये, ते सोडियम ऑक्साईड हे सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर बॉन्ड झाल्यामुळं सोडियम ॲल्युमिनेट तयार होतं आणि या प्रक्रियेत पाणी तयार होतं. म्हणजे जे काही पाण्याचं द्रावण आहे त्या द्रावणामध्ये आता कोण आहे, सोडियम ॲल्युमिनेट आहे आणि जी काही माती असणारे, गाळ असणारे, खडे असणारे ते खाली तळात बसलेले आहेत. आणि आता ह्याचं टेम्परेचर किती आहे, 150 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर आहे. आणि हे ज्या वेळेला टेम्परेचर कमी होते, अगदी 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर होतं, त्यावेळेला सोडियम ॲल्युमिनेट पुन्हा पाण्याबरोबर रिॲक्ट होतो आणि रिॲक्ट झाल्यामुळं पुन्हा सोडियम हायड्रॉक्साईड आणि ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड हे वेगळे होतात. ठीक आहे, तर आपल्याला काय पाहिजे, ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड हे आपल्याला ह्या पद्धतीमधून मिळतं. आता पुढची जी पद्धत आहे ती हॉलची पद्धत आहे. आता हॉल हा सायंटिस्ट आहे, यांनी ही पद्धत शोधून काढली. तर जी सेम ह्या पद्धतीनेच जी बॉक्साईट आहे त्या बॉक्साईटची पावडर केली जाते आणि पावडर केल्यानंतर एका टबमध्ये त्याला भिजत ठेवलं जातं. परंतु आपण बेअरमध्ये काय केलं, बेअरच्या पद्धतीमध्ये काय केलं होतं, सोडियम हायड्रॉक्साईड वापरला होता. सोडियम हायड्रॉक्साईड थोडासा महाग असतो आणि जे हॉल आहे हॉलने थोडीशी सोपी पद्धत शोधून काढली. याच्यामध्ये आपण धुण्याचा सोडा म्हणजे सोडियम कार्बोनेट वापरतो. आता धुण्याचा सोडा असा किलोनी मिळतो आपल्याला दुकानामध्ये, तर ह्या सोडियम कार्बोनेट बरोबर आपण भिजत ठेवतो आणि भिजत ठेवल्यामुळे काय होतं की ज्या ॲल्युमिनियमचं जे बॉन्ड, ॲल्युमिनियमचा जो काही ऑक्साईड आहे त्या बॉक्साईटमध्ये ॲड झालेला. आता भरपूर असणार आहे ना, 30 ते 70% त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे, परंतु बाकीचे तर माती गाळे ना, राळे, माती, खडे, वाळवे. तर ह्या ॲल्युमिनियम ऑक्साईड फक्त काय होतं, ह्या सोडियम कार्बोनेट बरोबर म्हणजे धुण्याच्या सोड्याबरोबर रिॲक्ट होतं आणि ह्या संपूर्ण जो काही ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे तो ह्या सोडियम कार्बोनेट बरोबर बॉन्ड होतो. आता त्याची रिॲक्शन पहा काय होते की हा जो ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे हा सोडियम कार्बोनेट बरोबर बॉन्ड झाल्यामुळं सोडियम ॲल्युमिनेट तयार होतं, कार्बन डायऑक्साईड आहे तो या प्रक्रियेतून बाहेर पडतो आणि पाणी तयार होतं. आता हे जे पाणी आहे, पाण्याच्या द्रावणामध्ये काय आलेलं आहे, सोडियम ॲल्युमिनेट आलेलं आहे आणि खाली जे काय असणार आहे त्याची माती वगैरे ती खाली तळात बसलेली. आणि आता ज्या वेळेला पुन्हा ते थोडंसं नॉर्मली थंड झाल्यामुळे पुन्हा हा सोडियम ॲल्युमिनेट पाण्याबरोबर रिॲक्ट होतो आणि या प्रक्रियेमध्ये ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड तयार होतं आणि पुन्हा आपल्याला सोडियम कार्बोनेट मिळतो. पण ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड हा ह्या दोन्ही पद्धतीमध्ये तयार झालेला आहे, हॉलच्या पण पद्धतीमध्ये आणि बेअरच्या पण पद्धतीमध्ये. आता ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड आपल्याकडे आलेला आहे, याला 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापवतात आणि या प्रक्रियेमध्ये ॲल्युमिनियम ऑक्साईड हे मिळालेले आहे आणि पाणी मिळालेलं आहे. आता 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत पाणी काही नीट राहणार नाही, त्याची वाफून निघून जाणार आहे. मग शेवटी शिल्लक काय राहणार? Alluminium oxide. आता पहा बरं का, ॲल्युमिनियम ऑक्साईड मिळालेले आहे, अजून पण ॲल्युमिनियम पूर्ण शुद्ध स्वरूपात आपल्याला मिळालेला नाही, तो पण अजूनही ऑक्सिजन बरोबर बॉन्ड आहे. मग जो बॉक्साईटमध्ये जो होता ॲल्युमिनियम तो कसा होता रे? तोही ऑक्सिजन बरोबर बॉन्ड होता. म्हणजे हा जो ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे Al2O3 आहे, हाच बॉक्साईटमध्ये होता. मग आपण एवढे त्याला भिजत ठेवले कशासाठी केलं? कारण तो वेगवेगळ्या भागात होता. कारण एक एक ॲल्युमिनियम ऑक्साईडचे एक एक मोलेक्युल होता. आपल्याला एक एक मोलेक्युल शोधणं सोपं आहे का? नाही. त्यामुळं आपण ते एकत्र आणले, त्याचं कॉन्सन्ट्रेशन केलं आणि आता जो आपल्याला मिळालेला आहे हा 100% ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे. कारण बॉक्साईटमध्ये किती होता? 30 ते 70% होता, बाकीची माती होती. आता ह्या एक एक मोलेक्युल आपल्याला शोधणं, मग गोळा करणं सोपं आहे का? नाही. मग आपण ह्या हॉलच्या आणि बेअरच्या पद्धतीने आपण काय केलं, ॲल्युमिनियम ऑक्साईड फक्त मिळवलेला आहे एकत्र. आता जे आपल्याकडे आलेला आहे तो 100% ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे. पण आता जो ॲल्युमिनियम ऑक्साईड जो आहे, या ॲल्युमिनियम ऑक्साईडमध्ये काय केलं जातं की फेल्सपार आणि क्रायोलाइट टाकलं जातं. कारण जर समजा ॲल्युमिनियम ऑक्साईडला तुम्हाला जर वितळायचं असेल तर 2000 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर लागतं आणि याच्यामध्ये जर समजा तुम्ही फेल्सपार किंवा क्रायोलाइट जर टाकलं तर 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत याचं मेल्टिंग पॉईंट कमी होतो. ठीक आहे. म्हणजे जर समजा तुमच्याकडे जर नसेल फेल्सपार आणि क्रायोलाइट तर तुम्हाला 2000 डिग्री सेल्सिअस दिल्यानंतर हा ॲल्युमिनियम ऑक्साईड वितळणार. मग तुम्ही जर त्याच्यामध्ये जर टाकलं तर याचं 1000 डिग्री सेल्सिअसला ते वितळतं. आता एक टँक आहे बा, एक मेटलची टँक आहे, म्हणजे स्टीलची टँक असते आणि त्याच्या आतल्या साईडने एक अजून ग्राफाईटची टँक असते. अशा दोन टँक असतात, म्हणजे एकात एक मिक्स झालेल्या आहे, ग्राफाईटची आणि बाहेरच्या साईडनी लोखंडाची. आता लोखंडाची कशासाठी? आधार देण्यासाठी. आणि आतमध्ये जो ग्राफाईट आहे, ग्राफाईट हा गुड कंडक्टर आहे आणि ग्राफाईटचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ 3000 डिग्री सेल्सिअसपर्यंत याला काय होत नाही, कोणाला? ग्राफाईटला. आणि आपण त्या फक्त 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत याला तापवणार आहे. आणि मग ज्या वेळेला हा ॲल्युमिना 1000 डिग्री सेल्सिअसला वितळणार आहे त्यावेळेला ह्या ग्राफाईटच्या जी टँक असणार आहे आतल्या साईडची, त्याला आपण निगेटिव्ह चार्ज देतो, कारण ग्रॅफाईटमधून इलेक्ट्रिसिटी वाहते आणि वरून पुन्हा ग्रॅफाईटचेच कांड्या त्याच्यामध्ये टाकल्या जातात, त्याला आपण पॉझिटिव्ह चार्ज देतो. त्यावेळेला काय होतं बघा की जो काय ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे हा ॲल्युमिनियम ऑक्साईडमधला जो ऑक्सिजन आहे हा पॉझिटिव्ह चार्ज ज्या ठिकाणी दिलेला आहे, पॉझिटिव्ह प्लेट, त्या ठिकाणी ओपन होतो. ऑक्सिजन या प्रक्रियेत बाहेर निघतो आणि जो काही ॲल्युमिनियम आहे, शुद्ध ॲल्युमिनियम, हा निगेटिव्ह प्लेटवर जमा होतो. आता निगेटिव्ह प्लेटचीच आपण टँक बनवलेली आहे, त्याच्यामुळं तो खाली तळात शिल्लक राहतो आणि जसजसं त्याच्यातून ऑक्सिजन जाईन ॲल्युमिनियम ऑक्साईडमधून तसं तसं शुद्ध ॲल्युमिनियम आपल्याला मिळायला सुरुवात होते. आणि ज्या वेळेला पूर्ण ह्या द्रावणामधला सगळा ऑक्सिजन ज्या वेळेला निघून जाईल त्यावेळेला एकदम शुद्ध स्वरूपातला ॲल्युमिनियम आपल्याला मिळतो आणि हा ॲल्युमिनियम मग आपण वेगवेगळ्या कामासाठी वापरतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ॲल्युमिनियम मिळवलेला आहे शुद्ध स्वरूपातला. आणि ॲल्युमिनियम हा खूप महत्त्वाचा धातू आहे आपल्यासाठी. अगदी त्याच्यापासून विमान बनवलं जातात, बस बनवले जातात, त्यामुळे खूप महत्त्वाचं ॲल्युमिनियम आहे. तर हा ॲल्युमिनियम आपण अशा खूप खडतर परिस्थितीमध्ये मिळवतो आणि खूप त्रास येतो हा ॲल्युमिनियम मिळवण्यासाठी. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.